नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyanadeep Saralsevaच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. एक स्पेशल स्वागत आहे ते म्हणजे भावी ग्राम महसूल अधिकाऱ्यांचं. जेवढेही भावी ग्राम महसूल अधिकारी हा जो व्हिडिओ आहे हा पाहत असेल त्यांच्यासाठी तुम्हाला तलाठी भरतीची जी जाहिरात आहे ही लवकरच येणार आहे. मागील 2 वर्ष झालं, 2023मध्ये लास्ट एक्झाम झालेली आहे तलाठी भरतीची आणि तेव्हापासनं तलाठी भरतीचे काहीच आपल्याला वेध दिसताना दिसत नाही आहेत. परंतु वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये आणि वेगवेगळ्या न्यूज सोर्सच्या माध्यमाने आपल्याला हे पाहायला भेटलेलं आहे की तब्बल 1700 प्लस पदांची जाहिरात लवकरच डिसेंबरमध्ये येणार आहे आणि त्याचाच एक पुरावा आपल्याला हल्लीच आज 6 नोव्हेंबर 2025च्या एका न्यूज आर्टिकलमध्ये दिसलेला आहे. पहा, जाहिरात लवकरच येणार आहे. हा आहे लोकमतचा 6 नोव्हेंबर 2025चा आजचा न्यूज आर्टिकल, ज्यामध्ये तुम्हाला लवकरच तलाठी भरती होणार आहे या संबंधीची माहिती दिलेली आहे. पहा, सज्जावरच्या चक्रा आता कमी होणार, तलाठ्यांची 1700 प्लस पदे भरली जाणार आहे. मग डिसेंबरमध्ये येणाऱ्या डिसेंबर 2025मध्ये पहा इथे डिरेक्ट सांगितलेलं आहे, डिसेंबर अखेरीस तलाठ्यांची 1700 पदे भरली जाणार आहे असं वेगवेगळ्या उच्च अधिकाऱ्यांकडनं माहिती आपल्याला भेटत आहे. राईट, मग आता आज 6 नोव्हेंबर आहे, डिसेंबर अखेरीस ही परीक्षा याची जाहिरात कधीही होऊ शकते. राईट, त्यासोबतच तुम्हाला या न्यूज आर्टिकलमध्ये एक इंटरेस्टिंग पॉइंट कळेल काय की ते म्हणजे महसूल सेवकांना तलाठी भरतीमध्ये आता राखीव जागा दिले जाणार आहेत. मग जेव्हा ऑफिशियल नोटिफिकेशन येईल त्या ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये 1700 प्लस जागांपैकी काही जागा या महसूल सेवकांसाठी राखीव केले जातील. मग जे आज महसूल सेवक म्हणून कार्यरत आहेत त्यांना सुद्धा तलाठी होण्यासाठी चान्स भेटेल, रिझर्व्ड सीट्स भेटतील. मग डिसेंबरच्या अखेरपर्यंत 1700 प्लस जागा येणार आहेत, यात काहीच डाऊट नाही. वेगवेगळ्या सोर्समध्ये तुम्हाला दररोज ही माहिती पाहायला भेटत असते, बरोबर आहे. आता नोव्हेंबर चालू आहे, इथून पुढं पहा तुम्ही 1.5 महिना पकडा, इथून पुढं 1.5 महिना, 1.5 महिन्यानंतर कधीही तुम्हाला ही जी जाहिरात आहे ही एक्सपेक्टेड आहे. मग जे सिरियस तलाठीचा अभ्यास करणारे ॲस्पिरंट्स आहे त्यांच्यासाठी ही ॲप्ट वेळ आहे. जर तुम्ही आज अभ्यास सुरू केला नाही तर तुमच्या हातातून वेळ निघून जाऊ शकते, तुमच्या हातातून ही जी संधी आहे हे निघून जाऊ शकते.
त्यासाठी तुम्हाला आजपासूनच प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. मग प्रिपरेशन करण्यासाठी तुम्ही पुस्तकं मार्केटमधून पुस्तकं घेऊ शकता 100%, पण तुम्हाला गायडन्स अजिबात नसेल. जर तुम्हाला प्रॉपर गायडन्स हवं असेल तर तुमच्यासाठी Dnyanadeep Saralseva हजर आहे. आपल्याकडे तलाठी भरतीसाठी स्पेशल तलाठी भरतीसाठीची बॅच आपल्या Dnyanadeep Saralsevaच्या प्लॅटफॉर्मवरती आहे. पहा, Dnyanadeep Saralsevaच्या प्लॅटफॉर्मवरती ही बॅच केवळ आणि केवळ 999 रुपयामध्ये सर्व तलाठी भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. मग ही ऑनलाईन बॅच आहे, पूर्णपणे ऑनलाईन बॅच, तुम्हाला कुठेच यायची जायची गरज नाही, पुण्याला यायची गरज नाही, तुम्ही घरी राहून सुद्धा हा अभ्यास करू शकता. केवळ फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये ही जी ऑनलाईन बॅच आहे तलाठी भरतीची, ही आपल्या ॲपवरती अवेलेबल आहे. मग या ॲपमध्ये तुम्हाला या बॅचमध्ये काय भेटेल तर 100% लाईव्ह लेक्चर्स भेटणार आहेत. आता असं म्हटलं जातं आहे की बाबा तलाठी जी भरती आहे ती TCS IBPS पॅटर्नच्या ऐवजी किंवा TCS IBPS यांच्यातर्फे घेण्याऐवजी MPSC घेऊ शकते. सगळा जर तरचा विषय आहे, कोणीही घेऊ दे, पेपर पॅटर्न कसाही असू दे, पण विषय तुमचे तेच असतील. तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे 4 विषय कंपल्सरी करावेच लागणार आहे. मग या सर्व विषयांचे संक्षिप्त लाईव्ह लेक्चर्स आपल्या बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. मग जर का तुम्हाला बॅच लाईव्ह करता आली नाही तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्ससुद्धा पाहू शकता. मग जर का तुम्ही आज 6 नोव्हेंबर 2025 रोजी एक बॅच परचेस केली तर त्याचे 1 वर्षांपर्यंत तुम्हाला अनलिमिटेड ॲक्सेस अवेलेबल असणार आहे. म्हणजे पुढच्या नोव्हेंबर 2026पर्यंत तुम्ही ही जी बॅच आहे अनलिमिटेड टाइम्स ॲक्सेस करू शकता. एक लेक्चर कितीही वेळा पाहू शकता. मग तुम्हाला कॉन्सेप्ट समजत नाही तोपर्यंत तुम्ही लेक्चर पहा, काहीच अट नाही आहे, राईट. आपल्याकडे सर्वात पहिलं प्लस पॉईंट की आपल्याकडे सर्व लाईव्ह लेक्चर्स आहेत, काहीच एकही रेकॉर्डेड असणार नाही. ते रेकॉर्डेड तुम्हाला नंतर अवेलेबल असेल, पण होताना सर्व लेक्चर्स लाईव्हच होणार आहे. त्या रेकॉर्डेड लेक्चर्सचं तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज दिले गेलेले आहेत आणि टोटल 1 वर्षाचं ॲक्सेस तुम्हाला या लेक्चर्सचं दिलं जाणार आहे. त्यासोबत हे सर्व जे काही विषय आहेत तुम्हाला तलाठी भरतीसाठी ते शिकवण्यासाठी एक्सपर्ट फॅकल्टी तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. 5+ इयर्स मिनिमम त्यांचं एक्सपिरियन्स असणार तरच तुम्हाला ते शिकवायला इथे असतील, याची Dnyanadeep Saralseva guarantee घेणार. त्यानंतर या बॅचमध्ये तुम्हाला 1900+ पेजेसचे क्लास नोट्ससुद्धा भेटणार आहेत. मग या क्लास नोट्सच्या मदतीने तुम्ही तुमच्या परीक्षेची जी तयारी आहे ती आणखीन बळकट करू शकता. त्यासोबत तुम्हाला 2010 ते 2025 म्हणजे शेवटची एक्झाम 2023पर्यंत झाली आहे, तिथपर्यंत जेवढे काही PYQs असतील या परीक्षेचे ते सर्व PYQs तुम्हाला टॉपिक आणि सब टॉपिक वाईज या बॅचमध्ये भेटतील, राईट. त्यानंतर तुमचा केवढा अभ्यास झालेला आहे हे तपासण्यासाठी टोटल 8 टेस्ट तुम्हाला दिलेले आहेत. त्यापैकी 4 टेस्ट या सब्जेक्ट वाईज असतील, म्हणजे मराठीची एक टेस्ट, इंग्लिशची एक टेस्ट, सामान्य ज्ञानची एक टेस्ट आणि त्यानंतर बुद्धिमत्ताची एक टेस्ट, आणि राहिलेल्या 4 टेस्ट या पूर्ण सिलेबसवरती असतील, कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असतील. असे टोटल 8 टेस्ट तुम्हाला दिले गेलेले आहेत. त्यासोबतच सामान्य ज्ञान या सब्जेक्टमध्ये तुम्हाला करंट अफेअर्स खूप गरजेचे असतात. मग करंट अफेअर्स कव्हर करण्याची हमी सुद्धा या भरतीच्या या बॅचमध्ये तुम्हाला दिलेली आहे. 1 जानेवारी 2024 पासून ते आजपर्यंत जेवढे काही करंट अफेअर्स आहे जे रिलेव्हंट आहे ते तुम्हाला या बॅचमध्ये अवेलेबल केलेलं आहे. मग आता पहा, ओनली 999 रुपीजमध्ये तुम्हाला हे सर्व फॅसिलिटीज भेटत आहेत. त्याशिवाय व्हेरी इम्पॉर्टंट, तुम्हाला जर का 2023चे जे PYQs आहेत हे डिटेल त्यांचं विश्लेषण पाहायचं असेल तर आपल्या ज्ञानदीप सरळसेवेच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती एकदम फ्रीमध्ये दररोज 11 ते 3 वाजल्यापासून 2023चे जेवढे काही शिफ्टमध्ये झालेले पेपर आहेत, मग टोटल 57 पेपर झालेले आहेत त्या वर्षी, 57 टोटल 57 क्वेश्चन पेपर्स आपण दररोज 11 ते 3 या वेळेमध्ये घेत आहोत. मग दररोज मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता याचे एक एक लेक्चर 4 तासासाठी आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती एकदम फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. PYQ जर कराल तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे तुम्ही तलाठी भरती 2025साठी अभ्यास करू शकता. मग सर्व भावी ग्राम महसूल अधिकाऱ्यांना ही विनंती आहे की बाबा येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये परीक्षेची जाहिरात कधीही येऊ शकते, तुम्ही आजच त्याच्या तयारीला लागा. जर तुम्हाला गायडन्स मदत हवी असेल तर ज्ञानदीप सरळसेवा तुम्हाला कधीही कधीही अवेलेबल आहे. आपल्या या ज्ञानदीप सरळसेवाचा हा ॲप आहे, हे ॲप तुम्ही स्कॅन करू शकता. यामध्ये जी आत्ता मी बॅच डिस्कस केली त्याबद्दलची डिटेल माहिती आहे. कुठंही काहीही शंका असली तर हा आहे आपला हेल्पलाईन नंबर. 10 ते 6मध्ये तुम्ही कधीही या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करू शकता. बॅच रिलेटेड किंवा कुठलीही गोष्ट, फीज रिलेटेड काहीही माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून विचारू शकता. मग फक्त 1.5 ते 2 महिन्यामध्ये जाहिरात येईल. वेळ कमी आहे, अभ्यास भरपूर करायचा आहे, तयारी भरपूर करायची आहे, तरच आपण चांगलं परफॉर्म करू शकणार आहेत. तर सर्वांनी तलाठी भरतीसाठी का हे अभ्यास जे आहे ते सुरू करायचे आहे आणि जर तुम्हाला गायडन्स लागत असेल तर Dnyanadeep Saralseva तुमच्यासाठी हजर आहे. Thank you very much for your patient listening. Thank you.